नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. स्थानिक गुन्हे शाखेकडून गुगल मॅपवरील लोकेशनच्या आधारे MSCB चे सबस्टेशन फोडून कॉपर चोरी करणारी आंतरराज्यीय टोळी जेरबंद. तीन जिल्ह्यातील कॉपर चोरीचे गुन्हे उघडकीस आणून चार लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी एकशे बत्तीस के व्ही उपकेंद्र खांडके, पिंपळगाव लांडगा, तालुका जिल्हा अहिल्यानगर येथील कॉपरचे पाईप बेल्ट कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेले असून सदर घटनेबाबत फिर्यादी अरविंद एकनाथ बडे, वय त्रेपन्न वर्षे, व्यवसाय नोकरी, राहणार सावेडी, अहिल्यानगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाणे गुरनम नऊशे अठ्ठ्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस दोन हजार तेवीस ते तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कॉपर चोरीच्या वारंवार घटना होत असल्याने सोमनाथ गार्गे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस कॉपर चोरी करणारे आरोपींची माहिती काढून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, पोलीस अंमलदार राहुल द्वारके, लक्ष्मण खोकले, विष्णू भागवत, अंमलदार राहुल द्वारके, लक्ष्मण खोकले, विष्णू भागवत, फुरकान शेख, भीमराज खरसे, राहुल डोके, अमोल आजबे, जालिंदर माने, योगेश कर्डिले, प्रशांत राठोड, प्रमोद जाधव, महादेव भांड यांचे पथक तयार करून सदर पथकास कॉपर चोरी करणाऱ्या आरोपींची माहिती काढून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले आहे. आरोपी नामे बबलू उर्फ हुसेन रहमत खान, वय अडतीस वर्षे, राहणार कडमेडी, तालुका शमशाबाद, जिल्हा विदिशा, मध्य प्रदेश. समीम कमर अली खान, वय बत्तीस वर्षे, राहणार कडमेडी, तालुका शमशाबाद, जिल्हा विदिशा, मध्य प्रदेश. शकील लईस खान, वय बत्तीस वर्षे, राहणार ग्रामभरोसा, तालुका बेरसिया, जिल्हा भोपाळ, मध्य प्रदेश. कासिम इद्रिस खान, वय तीस वर्षे, राहणार महाराजखेडी, तालुका सिरोंचा, जिल्हा विदिशा, मध्य प्रदेश. शाहरुख साबीर खान, वय तेवीस वर्षे, राहणार जिनिया, तालुका भोपाळ, जिल्हा भोपाळ, मध्य प्रदेश यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चार लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आला आहे. ताब्यातील आरोपींना नगर तालुका पोलीस ठाणे गुरन्नम नऊशे अठ्ठ्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्ह्याच्या तपासकामी नगर तालुका पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास नगर तालुका पोलीस स्टेशन हे करीत आहे. सदरची कारवाई ही सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.